आपण पाहत आहात K S news Marathi.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून सौ महादेवी परमेश्वर बिरादार यांनी निवडणूक लढवावी, भाजपा कार्यकर्त्यांची मागणी. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सर्वसाधारण महिला पदाचे आरक्षण पडल्याने भाजपा मित्र पक्षातून अंकलगी येथील सरपंच परमेश्वर बिरादार यांच्या पत्नी महादेवी परमेश्वर बिरादार यांनी भाजपा मित्र पक्षाच्या वतीने निवडणूक लढवावी अशी मागणी जाडरबोबलाद जिल्हा परिषद भाजपा कार्यकर्त्यांकडून होत आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात कायमचा भाजपा व मित्रपक्षाचा उमेदवार विजय होत आला आहे. अंकलगी येथील सरपंच परमेश्वर बिरादार यांनी देखील परिवारासोबत संपूर्ण जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून सर्व गाव भेटी करून जनमानसात मिसळून त्यांनी देखील या मतदारसंघातील जनतेचा प्रश्न जाणून घेऊन सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भूमिका मांडली. त्यामुळे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून अंकलगी येथील सरपंच परमेश्वर बिरादार यांच्या पत्नी महादेवी परमेश्वर बिरादार यांनी जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी अशी मागणी या गटातील भाजपा व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.